एके दिवशी जंगलात एका कुत्र्याचा रस्ता चुकला आणि त्याला एक सिंह आपल्या दिशेने येताना दिसला. कुत्र्याचा श्वास थांबला आणि तो विचार करू लागला की आज आपले जीवन समाप्त होणार. तेव्हा त्याला आपल्या समोर काही हाडे दिसली. मग तो येणाऱ्या सिंहाकडे पाठ करून बसला आणि हाड चोखू लागला आणि जोरात म्हणू लागला, वा सिंह, खाण्याची मजा काही औरच आहे, अजून एक मिळालं तर पूर्ण मेजवानी होईल. हे ऐकून सिंह विचारात पडला. त्याला वाटले की हा कुत्रा सिंहाची शिकार करतो. सिंह आपला जीव वाचवण्यासाठी पळून जाऊ लागला. झाडावर बसलेले एक माकड हा सगळा तमाशा पाहत होते. त्याला वाटले ही चांगली संधी आहे, मी सिंहाला संपूर्ण कथा सांगेन, सिंहाशी मैत्री होईल. तो पटकन सिंहाच्या मागे धावला. कुत्र्याने माकडाला जाताना पाहिले. दुसरीकडे कुत्र्याने त्याला कसे मूर्ख बनवले हे माकडाने सिंहाला सर्व सांगितले. सिंह खवळला, चल माझ्यासोबत. कुत्र्याने सिंहाला येताना पाहिले. त्याच्यावर पुन्हा जीवाचे संकट आले. तो पुन्हा येणाऱ्या सिंहाकडे पाठ करून म्हणाला, अजून ते माकड सिंहाला फसवून घेऊन आले नाही. हे ऐकताच सिंह माकडाला आपटून पळून गेला. तात्पर्य, शक्तीपेक्षा युक्तीने काम करा. कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करून मराठी माणसाला सपोर्ट करा.